काय नशीब आहे रे माझ्या. मला वाटलं राजाची राणी म्हणून राहीन मी इथं, पण कशाचं काय, माझ्या नशीब हे आलं वैशी ते काढायचं. चांगली सिटीत राहत होते, आले या गावात. चांगले आईबाप सोडले, सगळं मोठं घरदार सोडलं आणि या फुरपाटात येऊन पडले. काय करू मी आता? जे नशीब आलं तिथं भोकावं लागन, काढावं लागन आता शेण, दुसरं काय. म्हणलं सासूबाई तरी चांगल्या असतील, पण सासू बी तशीच भेटली मला खडूस. मग काय तर, नाहीतर लोकांच्या सासू किती जीव लावतात त्यांना, नाहीतर माझी सासू काय जीव नाही लावत मला, नुसती हाडतोड करते. मला फक्त माझी सासू चांगली पाहिजे होती. सासू तर जाऊ दे, नवरा बी तसाच निघाला सासू सारखाच. हे कर ते कर, काय राव, काय नशीबी आलंय माझ्या हे.
ओय, काय झालं रडायला?
कुठं काय, काहीच नाही.
हा, मुलग्यावानी रडतीये. काढ पटपट शेण, दोन तास झाले तू शेण काढायला आलेली आहे.
सास सासूबाई मला सवय नाही हो हे सगळं करायची.
सवय नाहीये? हा?
अहो तुम्ही मदत करा ना, धरा ना थोडस.
तुझ्या बापाने काय मला पगार मोजला काय आम्ही मदत करू तुला?
अहो तसं नाही, तुम्ही मला काढून दाखवा, मग मी तसंच काढते.
काय गरज नाही, तुला सगळं येतंय. आणि पटापट आवर, ती काम पडले तुझा बाप करण का?
अहो सगळंच करते मी, तुम्हाला कोणत्या गोष्टीचं हे पण करून देत नाही, आणि तुम्ही एवढं का बोलता मला?
सगळं करती म्हणजे उपकार नाही करत माझ्यावर तू. चार टाइम गिळायला लागतंय तेव्हा करती तू.
अहो पण काम करूनच घेते ना मी, थोडी असं फुकटचं घेते.
मग त्याच्यासाठीच तर म्हणते ना मग काम कर म्हणून. काम नको करायला, काय नको, मुलग्यावर रडती निसती.
अहो मुलीसारखे वाग,
जस काय तुला असं पिंजऱ्या पिंजऱ्यात टाकून ठेवलं असं दाखवू दाखवू राहिली.
अहो सासूबाई मुलीसारखं वागणूक द्यावं मला.
मुलीसारखीच देते ना आता मग.
ही अशी
अशी म्हणजे मुलींना काम नाही करायला लागत का?
बरोबर आहे ना, पाहिलं ना मी तुमची मुलगी आल्यावर कसं तुम्ही वागणूक देता तिला.
माझ्या पोरीचं नाही काढायचा तू, तुझ्या पुरता बघ.
हम्म
तुला हाय ना एवढं सारं?
हम्म बरोबर आहे ना. काय दिलं हो तुम्ही मला आतापर्यंत?
आणि काय पाहिजे ग तुला?
काय पाहिजे म्हणजे?
हा, काय लागतं तुला खायला? आहे साड्या आहे चांगलं चांगलं घालायला, सगळं चांगलं चांगलं आहे ना. आता काय लागतंय तुला अजून?
अहो सासूबाई लग्नाच्या अगोदर तर लय स्वप्न दाखवले होते तुम्ही, ना आता काय असं करायला लावताय मला?
आता तुला काय कमी पडलं मला ते सांग फक्त. तुझ्याकडे बघून कोणी म्हणा का तुला कमी पडलंय म्हणून?
करते, दुसरं काय आता, माझ्या नशिबी हेच आहे तर मला हेच करावं लागणार आहे.
नशिबी म्हणजे तुला म्हणायचंय काय नेमकं? म्हणजे आम्ही तुझं सासराच करतो तुला असं वाटतंय का?
या या हे पण मला म्हंटले होते की लग्नानंतर असं काय होणार नाही, तुम्हीच काहीतरी बो
काय माझ्या पुढे ना लय वटवट नाही करायची, जीभ नाही चालवायची माझ्या पुढं.
काही नाही. आई गं.
आणि ना हे रडून दाखवायचं नाही. लोक गावातले चार लोक येतात जातात आमच्या दारातून, समजलं ना? त्यांनी जर सांगितलं ना मला की तुमची सून रडताना दिसली, माझी लई इज्जत आहे गावात.
अ वहिनी हातात काय तिला
अहो नाही हो भाऊजी, काम सांगू राहिले तिला.
एवढ्यानी मग काय पार सगळ्या गावात बोबाट चाललंय ना.
अहो काही नाही काही नाही, जा तुम्ही जा, तुमचं काम करा. बघितलं घातली घातली
नाही हो, माझी सासू मला लई जीव लावते हो. बघताय ना तुम्ही कशी जीव लावते ती.
झाले झाले झालं तुझ्या मनासारखं झालं ना? घातली ना चव माझी.
ते सांगितलं ना मी त्यांना तुम्ही जीव लावतो म्हणून.
हा असं उळून का मीटिंगला जायचं होतं? तुझं तोंड बघितलं आता मीटिंग तरी होईल का नीट माझी? हा कुठं चाललं का नाही थोबड वाकडं तिकडे हाय बारा वाजलीच्या थोबडावर. माणूस कुठं चांगलं चुंगलं चाललं का हिला लगेच हिचं थोबडा बारा वाजून जात्या.
सासूबाई तुम्हाला जे मला बोलायचं ते बोला, पण तुम्ही ह्यांना एकाच दोन कशाला सांगत बसता बरं?
काय सांगितलं का तुझ्या नवऱ्याला?
तर तुमच्यामुळे आमच्या दोघांमध्ये भांडणं होते.
तू जास्त बोलायच ना, माझा पोरगा आहे मी बघून घेईन.
अहो पण भांडणं झाले तर नवरा बायको.
तू बोलायचं नाही, तू कालच आलेली आहे, लय बोलायच नाही अजिबात. आणि वाटत असेल तर निघ तुझ्या घरी चाल.
अहो अहो पण आमचं नातं तुटतंय त्याचं काय?
यार काय लावलंय तुम्ही? काय चाललंय? का तिला ताप देती?
ताप देऊ राहिले का मी आता?
मग रडते ती, मग काय करते ती?
मी ताप दिला का आता? अहो ते अशी ती मुळमुळे तोंडाची, मी कुठे निघले का हिला लयच कसं तरी होतंय.
अरे तू सहज बोलायला गेली तरी जस काय अशी ओरडून बोलत, जरा सावकाश बोल ना ती संग.
आता सावकाशच बोलत होते ना, अजून किती सावकाश बोलू
हा, गावात अख्ख्या गावात आवाज चालला तू तिकडे.
अहो बरं झालं तुम्ही आलात, सांगा की यांनाच काहीतरी.
बाई? ओय
तू तिला आहे ना निशान का ओढते तू? स्वयंपाक बिपाक करायची इकडे शेण ओढ ना तू
ओ ती शिकवायचं ना आम्हाला तुम्ही शेण वाढायचं.
का
मी आतापर्यंत का शेण वाढलं तर आता शेण वडीन मी.
ना? आतापर्यंत मीच ओढीत आलो, आता तुला लावलं आता कामाला.
हा मग आत तुम्हाला गरज असेल तर तुम्ही वाढा, तुम्हाला सुनाची गरज पडली नाटाफाटा म्हणजे.
आणि तू कुठं चालली एवढी नटाफाटा करून? हा
ओ तुम्हाला माहित नाही का माझी मीटिंग आहे गावामध्ये म्हणून?
अरे गावावर मिटिंग करती?
तुम्हाला माहित नाही माझ्या कसल्या मीटिंग आहेत ते?
कशाच्या मिटिंग येते जाऊन?
चला तुम्हाला दाखवते, चला चल.
अरे तू काय
अहो सासरे, अहो. आता काय खरं नाही बाबा सासऱ्यांचं.
इकडे घे.
काय काय हो काय
अरे मला कुठं वडी चालली? अरे घरात तर घरात हानती कमी कमी घरात हानी तर रस्त्यावर कुठं?
रस्त्यावर कशाला तुम्ही तिच्या समोर माझी इज्जत घालत होते का?
मग
आ
मग ते पुरीला गायला बोलत असते काही
सुनांना ताब्यात धरावं लागत, तुम्हाला कळतं का?
असं काय?
आ
कशाची मिटिंग आणि काय हे काय चाललं? काय हौसान घातलं हे असलं मोकार? काय ताडी बिडी घालता येत नाही का तुला?
ओ काही पण नाही बोलायचं.
काय इज्जत गाडी का काढी ती माई?
कोणत्या जमान्यात राहता हो तुम्ही? आ खेड्यातल्या पोरी सुद्धा आता जीन्स पॅन्टी घालायला लागल्या.
अरे तू खेड्यातच आहे मग.
मग मी खेड्यातलं सांगते ना, ते सुद्धा जीन्सच्या पॅन्टी घालतात. मी ड्रेस घातलाय, मी काय जीन्स पॅन्टी घातली का तवा?
तिसरी नापास आणि ड्रेस घालून चालली ती तू सुटकेसन तीन लागली सांगायला लागली शायनिंग हाणायला मोकार.
तिसरी नापास असती तर मी मीटिंग करायला गेली असती, तुमच्यासारखं शेण वाढलं नसतं का मी?
हा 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 तुला नीट सही सही कराय ना शिकवलेला का? हम्म
ओ जास्त बोलायचं नाही, तिच्या समोर माझी इज्जत घालायची ना
तू बस माझ्या डोक्यावर आता.
डोक्यावर, म्हणजे जा तेवढं शेण काढून घ्या.
चेअरमन चल ना का कुठल्या बाई इथं? बाई काय तुझी बायको त्याच्या आईला मला वाटलं कुठे
काय भाऊजी?
आता बघा ही ना ना काय
बाई
हो आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांनी ठरवलं होतं की आज मीटिंगला सगळ्यांनी ड्रेस घालून यायचंय म्हणून.
पडतंय तुम्हाला ही?
काय डान्स बिन्स शिक काय वहिनी तुझी?
डान्स नाही
मग
हा हा
मीटिंग आहे.
मला वाटलं डान्स असला तर आपणच आलो मग.
नाही नाही डान्स कशाचं मीटिंग आहे.
ए बरं मला काय माहिती माझ्या बचत गटाच्या हप्त्याच काय झालं?
हा मी येतो ना बघायला मग.
आज त्याचीच मीटिंग. तुम्ही जास्त ओरडू नका ना.
का बरं?
तुमचं तुमचं देते ना तेवढं बचत गटाचं करून.
हा मग माव द्या ना तेवढं करून.
हा लगे आजच.
तो नवरा पडून तुला पडत राव.
ही
अहो काय,
तीन हप्ते झाले बचत गटाचे पैसे देते म्हणले तीन हप्ते.
बचत गटाच्या
माझी बायको तिकडे मेली इश पिऊन तरी तो बचत गटाचे हप्ते आहे ना.
अहो आता ते प्रोसेस करावं लागतात, कागदपत्र वरती पाठवावं लागतात.
माझ्या पोरात लग्न आहे भाऊ, ती बचत गटाचे पैसे द्या मला काय आलं मध्ये.
बर बर
ना ना ही अध्यक्ष बचत गटाची तिकडे डोक्यात का काँग्रेस वावरात उचलला आणि ही बा अध्यक्ष झाली का बचत गटाची, ती काँग्रेस पण काढायचं
मग
तुम्ही काढा ना,
अरे येडा आहे का रे तू? तू सदस्य हे बचत गटाचे अध्यक्ष,
आणि इकडे वावरात याला घोडा पार.
मग जाय तुमच्या प्रपंचात काय करतो
तुम्ही काढलं तर काय होईल बरं काँग्रेस एखाद्या बारीने.
आपण एखाद दिवस तरी तुझे ना, मी रोज असतोच ना वावरात.
मग काय होतंय काय मी म्हणते, इथून मागं केलं ना मी कराय टाइमला.
अरे रोजच गावात रोजच गावात बायको आहे का ही बी कळाना मला, नेमकी गावाची बायको आहे का माझी तीच काय कळाना.
विषय तो नाही पण ते काम करते याला महत्व आहे राहू दे. दोन चार सदस्य दोन चार काम कमिटीची.
तुमच्या कानात काय सांगितलं का पैसे द्यायचे काय बचत गटाचे?
ए भाऊ तू माय काय मागे लागू नको, तुझी बायको जाणून तुझं होईन चला पटकेस.
जाऊ का भाऊजी आहेत सोडायला मला.
घरी चला आधी.
मी नेतो माझ्या गाडीत काय प्रॉब्लेम.
तू म्हणलाय टाइम निदान भाऊजी तरी सोडते.
ना ना बायको माझी गावाची नाही राव.
अरे बायको दोन मिनिटं ऐक ना, माझं बचत गटाचं काम करू दे भाऊ, मला पैसे घेऊन दे. मला पैसे घेतले की विषय क्लोज होतोय.
नाही मी येतो गाडी सोडायला, तुम्ही या तुमच्या पद्धतीने, मी सोडतो दिल तिथं कुठं वापिस असेल ते तुम्ही या.
अहो तुम्ही काय आला ते काँग्रेसाचं बघा, भाऊजी सोडत्यान मला.
अरे एवढे मोठे आता लय पोराचं लग्न झालंय, सून बिन आली, तुला काय अडचण का बरं?
आता तोंडात हाणायला माणूस नाही राहिला बा मला, तोंड जोडायचं मशीनच घ्यावं लागेल हिच्या पुढं.
कशाला मशीनी काय आला, मी आहे ना, दाखवू का कसं जोडायचं?
मग तू थांब, तू ये संध्याकाळी घरी बघत तुझ्याकडे
हाण ना मग एकदा.
नको
नको.
का तू रावणार माझ्या गाडी तुझ्या रस्त्यावर
अरे मग आता तू म्हणते मी आहे, तू म्हणतो तोंड जोडायचं मशीन नाही, मग करायचं
मग आता ते मशीन आणायचं मला पैसे जाते का नाही मारणा मातीचे.
मग आता करायचं काय?
नाही जा जा तू आणले जा, जा तुम्हीच जा घेऊन, जा घेऊन आणि जा तू, तू ये संध्याकाळी घरी बघतो तुम्ही.
मशीन काय आला घेता, मी आहे ना. म्हणजे तुम्हाला धमकी देऊ राहिले? अरे मला गावाच्या लोकांना मला धमकी देऊ राहिले काय तुम्ही?
ना
माझ्या तुझ्या जागेवर मी जर बायको असतो ना इतक्या वेळात नवरा हाणला असता, पण आता जाऊन दे आता काय ते
नाही ना ना नका ना आगे तेल होतो तुम्ही कुठं को आगे मला का हे करता दगड आणता.
काय आलं बरं जाऊन माझे पैसे काढून घेऊन दे तू नंतर संध्याकाळी.
हा तुम्ही या पैसे काढून मी ओढितो शेणात आणि काय ते आता का खोटं
कधी?
वडी ती ना ती पोरात अशी आणि तुम्ही ते वावरातलं बघा काँग्रेसाचं
अवघड आहे बा, काही खरं नाही.
काम धंदी नको कराय काय नव्हती मोकर हिंडायला लागत.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गोबी राखण करते रावजी सावजी. अ- अय मम्मी कुठं चालली?
साऱ्यांनी मोडा करा म्हणून नवशे का रे? हा तिकडे ते बायको, तिकडे तो बाप, लगेच तू आला अजून.
अरे मग विचारा का नाही
त्यांनी सांगितलं ना तुला मोडा घालायला,
अ, त्यांनी काय सांगेल, मी इकडून आले रानातून, तू काय मध्येच लगेच हे करायला लागली आणि असली कपडे आणि काय घातले तुला काय हे काय पटाना मला.
मग तिकडे त्यांनी मोड्या.
अरे माझे सगळे मित्र आहेत, सगळ्यांच्या आई अशा साड्या बिड्या घालून असतात.
अरे सगळ्यांच्या ड्रेस घालून आल्यात.
हम्म, आले असत्या.
साड्या घालून आल्यात कुठं? साड्याचा जमान राहिला काय चिखला पाण्याचं कुठं मला साडी घालायला लावतो मोकार भरती साडी.
एवढे तोंड तोड तुडी तुडीत आली, काय पप्पाला हाणलं नाही ना तुझा?
आता बापाला हाणायचं मग ते दिवस राहिले का आता?
लय अवघड आहे तुझं आई. तू कुणाला समजून घेते?
हाणलं इथून माग.
माझ्या बायकोला समजून घेत नाही, मला समजून घेत नाही, माझ्या बापाला समजून घेत नाही.
ए बायकोच्या चोंबड्या, बायकोचं नाव काय नाही अजिबात.
तुझ्या आहे ना ह्याच्या पायी ना एका दिवशी निघून जाया बसली या.
निघून जाते दुसरी करून आणता, एवढं काय त्यात
तो लय अवघड आहे काम हे. असलं कुठे असतं होय तवा?
अवघड म्हणजे
बरं हे असले ड्रेस आणि घातले त्यांनी एवढे शायनिंग आणि हिन हे मला नाही पटत, ही ही शोभत नाही.
झालं बाई झालं. म्हणलं सुन जळत होती मायावर, आता लोक बी जायला लागला लगेच. नवरा तर आहेच पहिल्यापासून त्यो.
तुला चांगलं सांगायचं माझं काम आहे. आता बाकी बघ बघ तुझ्या मनाने, मी काय सांगू शकत नाही.
ए मला आहे ना मोळ्या घालायचं नाही अजिबात. माझ्या कामातले अंतर अर्धा आणून राहिले. तिने एक घातला अर्धा, तो बापाने एकदा अर्धा, तू घातला अजून अर्धा. मग तुमच्या मनात काय नेमकं? मी काय काम धंदे करावं का नाही?
अशी काय काम असतात रे तुला?
तुला माहित नाही बचत गटाचे अध्यक्ष आहे म्हणून मी?
हा मग काय दिवसभर तिकडेच असतं का नुसतं बचत गटाचा अध्यक्ष हिंडत राहायचं गावात दिसलं बोंबलत.
मग काम धंदे नको का करायला? हाय ना आता तुझी बायको करायला ते.
आहे ना बायको आहे ना करायला तिकडे शेण बिन काढायला.
मग आता काय घरात दिवा लावून ठेवायला आणली काय तिला?
अरे तुझ्याकडून काय शिकायचं तिने
काय शिकायचं म्हणजे?
मग?
आता शिकवलं ना तिला शिकायचे तेवढे काम.
अरे बाकीच्यांच्या सोना बघ काय करते, ही बघ कशी काम करते, आणि तू हिंडते बोंबलत तिकडे लिस्टीप लावून तोंडाला.
काय करतात बाकी? अरे
आई मला ही काय पटलेलं नाही वगैरे, तू ही लय चुकीचं आहे.
ए लय चोंबड्या नको ना टाकीन ठोका मग एखादा.
काय ती कुत्री बोंबलायला लागली तुला पर्यंत, तू लागली ही करायला मला सांगायला. हे
ते तुला बोंबलं राहिलं मला नाही.
तू अवघड आहे का, तू कोणाचंच ऐकत नाही. धर पप्पाचं ऐकाना, धर माझं ऐकाना, कुणाचंच ऐकाना.
तू तू आहे ना, तू मला नको शिकू. तू तिकडे बायकोच्या पात्राला जाऊन बस, मला शिकू नको अजिबात. तिला शान काढायला लावलंय आणि मला उसर सगळे काम झाली पाहिजे, नाही तर तुला शिकवीन आणि तिला शिकवीन आज.
असं ना करतो ना आम्ही सगळी कामं करतो.
असं ना नाही करायचं. आणि ती काँग्रेसाचं काय बघतोय बाप म्हणत होता मागाशी काँग्रेस आलंय म्हणून वावरातलंय.
अरे डोकं इतकं जाऊ व्हायला लागलाय पर आता थांब की जरा घरी चार बाया बघून तेवढं काढून घेतलं तुला काय होईल?
तू ते बघायचं काय करतो? नाही तर मी ना असा डोक्याला दगड घाल ना, लय नाटके करू नको. बापासारखं लय जीप चालायला लागली आधी.
अरे बापासारखे मग तुला सांगावं का नाही कोणी?
हा
तू तू असं बावाटवणी करायला लागलं.
काय गरज नाही मला सांगायची, होय घरी. आणि सगळे काम उरकायला लाव तेवढे,
अवघड गंमत आहे गाड्या तुझी. किती वेळा सांगायचं तुला नीट वाग नीट राहा.
राहिलं झालेलं करू लाग तिला. तू आता मला ती शिकू नका, तू मला नको शिकू, मला शिकवायचं नाही तू.
आज पुढे तीच केलं, इथून पुढे तीच करणार. मला वाटलं सुना आल्यावर सुधरण म्हणून.
होय घरी बाय.
जाऊ दे, तुला काय सांगून व्हायचंय.
काम धंदे सोडायचे यांच्या मागं बसायचं हिंडात.
काय झालं रडायला?
तोंडवरती करून विचारा काय झालं म्हणून.
काय लय अवघड गंमत आहे आईची पण, काय समजत नाही तिला काही गोष्टी.
तुम्ही ना काही समजूनच घेत नाही.
आता काय समजून घ्यायचं रे, ते ऐकण्याजोगतीच नाही. त्या बायाला किती सांगावं, इकडे पप्पा किती वेळा सांगतात की नीट वाग नीट वाग, ती सारखीच तिकडे गावात जा, ही कर ती कर. आता डोक्यानं चाललंय माझ्या पण हे सगळं.
अहो अहो मी पण शहरातूनच आले ना, पण घेतलं ना सगळं सांभाळून मी गावाकडचं. मला नाही माहितीये गावाकडचं वातावरण, ते मला सवय नाही इथं राहायची, पण तरी घेतलं ना सगळं सांभाळून.
आहे आहे पण आता थोडं काही गोष्टी थोड्या दिवस तू ना थोडं समजून घे तिला. आम्ही दोघ जण थोडं सांगू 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 थोडंफार करतो तिला नीट. आता काय आहे, लय अवघड गंमत आहे आता ही.
अहो अहो किती समजून घ्यायचं मी? अहो समजूनच घेता आले ना आतापर्यंत. किती छळ करता ते माझा, तुम्ही पाहिले ना स्वतःच्या डोळ्यांनी.
आहे कळत्या सगळ्या गोष्टी आहे सगळ्या. आता काय
ते यार काय करता, काय बसलं तिथं करड ती.
काय नाही आता ती आईच.
हा ते मग होतो मी इथंच.
बाबा काय करू हो मी? काय चुकलंय का माझं?
त्याला आता आम्हीच वैतागलो बाबा तिला, त्या बायाला काय काय तिच्या पुढं काय करावं तीच काय कळा ना आम्हाला.
तुम्हीच सांगा, माझ्याकडून काय चुकलं असेल तर मी.
नाही, तुझी नाही बाळा, तुझी काही चुकी.
तुझी काय चुकी नाही बरं का ह्याच्यात.
तिलाच आहे ना, तिलाच काय आपल्याला धडा शिकावं लागणार आहे.
हम्म. नाही ती लय अडवणी करते एवढ्याच.
त्याशिवाय ही उलटे झालं ना, सासू हिनी ड्रेस घालाय पाहिजे.
मगाशी काय बोलली वाटतं तुम्हाला ती?
काय ते आमचं रोजच चालू आहे, त्याला काय दावा.
नाही, त्यांच्या राहणीमानावरून मला काही प्रश्न नाही. फक्त मला एवढंच म्हणायचं की त्यांनी माझ्याशी चांगलं वागलं पाहिजे, जसं ते त्यांच्या मुलीशी वागतात तसं.
आता स्वभाव तसा आहे पहिल्यापासून. आता माझी मला माहिती मी कशी सांभाळली तिला. ती हाडळ बरी एखादी असं अवघड आहे.
नाही लय अवघड आहे, पहिल्यापासून ऐकत आलंय सारखीच बांधणं सारखीच बांधणं, हे मला वैतागायला सारखं झालंय खरंच.
काय करायचं आपण मग की त्यांचं वागणं सुधारण म्हणून?
तर तिला आहे ना काहीतरी करू आपण, एक चांगला धडा शिकवू तिला असा.
काहीतरी धडा शिकवला पाहिजे आपण
हा, त्याशिवाय नाही ती जागे यायची.
पण करायचं तरी काय आपण?
तीच डोकं चाला आणि तिच्या पुढं काय करावं.
काय दाजी, राम राम भाऊ.
राम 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 राम.
काय झालं ताडे?
अरे काय सांगू दादा तुला, जेव्हापासून इथं आले ना तेव्हापासून नुसता त्रास त्रासच आहे. म्हणजे सासऱ्यांचं नाही बरं का, नवऱ्याचं पण नाही, पण सासूबाई असं का वागतं कळतच नाही. मुलीसारखं कधी मला वागणूकच दिली नाही त्यांनी, नुसतं सोन्यासारखं ट्रीट करता मला.
अरे ती सासूच आहे, पण तुम्ही काहीतरी सांगायला
सगळे.
नाही सांगत आम्ही, ती स्वभाव
पाहिजे.
आता हा स्वभाव असतो एखाद्याचा, आम्ही सांगत असतो तरी सगळ्या गोष्टी, पण आता कसं होतं एखाद्याचा स्वभाव असतो थोडंफार
एखादा स्वभाव असतो त्याच्यामुळे काय होतं सांगतच आम्ही मग.
आणि तुम्हाला सांगितलं होतं म- बहीण देताना माझी सांगितलं होतं का नाही की शहरातली तुमच्याकडे मॅच व्हायला तुम्हाला समजून घ्यावं लागेल.
चालूच असतात या गोष्टी. हाय आता
तुम्ही काय म्हणले? हा म्हणले.
हम्म, हम्म.
आणि मग आता हे असं करायचं का? मी आता ही शेजारून चाललो होतो या गावातून, म्हणलं चला तायडीकडून जावा, मला तर माहिती पण नाही.
नाही नाही काय नाही, आलं ते बरं झालं. नाही नाही, ति- तिचा नाही काही विषय, पण त्याचा हाय
नाही नाही हम्म
आणि माझा तुम माझा तुमच्यावर रागच नाही, मला माहिती तुम्ही चांगली, पण आता घरात सासू सुनाचं होत असतं.
स्वभाव, ज्या काय एखादा स्वभाव असतो. हा,
तू
चालूच राहतो थोडंफार.
चालेल ते थोडं.
भांड्याला भांडं लागतं, मी मान्य करते दादा, पण मी सगळं सांभाळून घेतलं ना रे. मला सवय होती शहराची, पण गावात आले सगळ्या गोष्टी ऍडजस्ट केल्या ना मी. मग ह्यांनी पण मला सांभाळून घेतलं पाहिजे ना, एवढीच आशा आहे माझी. काय करायचं दादा की त्यांचा स्वभाव बदलन म्हणून?
तुम्ही सांगा आता तुम्ही याच्यावर काय करायचं, नाही तर मी जाऊ का घेऊन गेला दोन चार दिवस?
सांगतो मी तिला येऊन संध्याकाळी. नाही नाही नाही, घेऊन नका जाऊ, काय नाही याच्यावर त्याच्या हाय उपाय आमच्याकडे एक, तिच्या तिला काय करायचं ते सांगतो तुम्हाला.
नाही नाही तसं काय करू नका बरं का. हा
येऊन द्या संध्याकाळी तिला घरी.
तुम्ही काय करा बरं का, थोडंसं इग्नोर करा तिला, तिला ना किंमत देऊ नका.
हम्म.
म्हणजे मी तुम्हाला राग येईन पण तसं करा थोडंसं,
हा, थोडस दुर्लक्ष दुर्लक्ष थोडं थोडं दुर्लक्षच करावं लागतं.
नाही आता त्या गोष्टी करावंच लागणार आहेत, परिस्थिती तशी झालेली आहे जरा.
म्हणजे प्लॅन नुसार असं कार्यक्रम केला ना बरोबर जागे येते,
हम्म हम्म.
हम्म.
त्याशिवाय माणसाला किंमत कळत नाही.
लक्षच नाही त्याच्याकडे जास्त.
माझ्याकडे एक प्लॅन आहे, आपण काहीतरी हे करू. इकडे या, इकडे.
करू करू बरोबर आपण काहीतरी. हा जम जमल, काय अडचण नाही.
हा हे ठीक आहे ना?
हा
हा,
चांगलं
ठीक आहे ना.
हा
आहे, काय अडचण नाही.
काहीच अडचण नाही, तसंच करू.
मग आपण असंच करूयात.
हा.
येऊ द्या संध्याकाळी तिला घरी लगेच.
चला मग,
येऊ का मग?
हा, ठरलं आपलं.
ठरलं तर मग.
चला.
मला फोन कर.
हो.
हा हा, तुम्ही जा बिंदास जा आता, काय अडचण नाही. चल घरी, तू नको टेन्शन घेऊ.